नमस्कार मंडळी, मी विजय आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Automobile Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपल्यासोबत ही जी गाडी ही तुम्हाला माहिती देखील असेल आणि आपल्या चॅनलवरती रिक्षाचे व्हिडिओ जे आहेत ते चांगले भरपूर लोक बघतात, भरपूर पब्लिक जे ते रिक्षाचे व्हिडिओ जे ते चांगल्या प्रकारे बघते आणि भरपूर प्रतिसाद जो होतो चांगला आपल्याला या रिक्षाच्या व्हिडिओला दिलेला आहे. आणि ही जी गाडी तुम्ही बघताय ना, ही आहे bajajची Bajaj RE compact petrol plus CNG गाडी. आणि या गाडीची आता GST कमी झाल्यानंतर किंमत किती असणार आहे, ऑन रोड किंमत किती आहे, गाडीमध्ये फीचर्स काय आहे आणि 2025 मॉडेल आहे, यामध्ये तुम्हाला कोणकोणते अपडेट गाडीमध्ये करण्यात आलेले, गाडीमध्ये इंजिन कसं दिलेलं आहे, स्पेसिफिकेशन काय, गाडीचं मायलेज किती असणार आहे, CNG tank capacity किती, अशी संपूर्ण डिटेल माहिती जे ते तुम्हाला मराठीमध्ये आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती मराठीमधून बघायला मिळणार आहे. तर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करा, कमेंट करून देखील सांगा. आणि या गाडीची व्हिडिओमध्ये मी ऑन रोड किंमत सांगणार आहे, GST कमी झाल्यानंतर या गाडीची ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती असणार आहे ते देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मंडळी खूप खूप धन्यवाद Laxmi Bajaj Showroom यांनी आपल्याला ही गाडी जी ते review करण्यासाठी दिली. जर तुम्हाला bajajची थ्री व्हीलर कुठली auto rickshaw घ्यायची असेल, bajajची थ्री व्हीलर सेगमेंटमधली कुठली गाडी घ्यायची असेल, तुम्ही Laxmi Bajaj Showroom Wakad Pune या शोरूमला नक्की भेट देऊ शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करून गाडीची टेस्ट देखील घेऊ शकता किंवा गाडी बघू शकता. जर तुम्हाला शोरूमला येऊन गाडी बघायची असेल तर गाडी देखील ही अवेलेबल आहे. तर चला तर मग मंडळी, आजचा हा Bajaj RE compact petrol plus CNG गाडीचा auto rikshaw चा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया. मंडळी आता आपण व्हिडिओला चालू करूया आणि फ्रंटला तुम्ही ही जी गाडी बघता ही Bajaj RE compact petrol plus CNG auto windshield किंवा ग्लास एरिया जो चांगला मोठा असा दिलेला आहे. सिंगल वायपर जो तुम्हाला या auto rikshaw मध्ये इथे मिळून जातो. खाली आल्यानंतर इथे नंबर प्लेट लावू शकता. bajaj REची क्रोममध्ये बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. त्याचबरोबर हॅलोजनमध्ये हेडलॅम्प मिळून जातात, जे की राऊंड शेपमध्ये CNGचं स्टिकर खालच्या साईडला बघायला मिळून जातं. मडगाड किंवा फेंडर जे ते तुम्हाला अशा प्रकारे मेटलमध्ये मिळून जातं. आणि फ्रंटला जर टायर साईज जर बघितला ना तर टायर साईज जो आहे तो 8 इंचा टायर जे आहे ते समोर देण्यात आलेला आहे आणि फ्रंटला ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे आणि मागच्या साईडला सुद्धा ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. सस्पेन्शन जर बघितलं ना तर सस्पेन्शन तुम्हाला समोर इथे कॉईल स्प्रिंग सस्पेन्शन मिळून जातं. आणि गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बघितला तर 170 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. इंडिकेटर जे तुम्हाला दोन्ही साईडला अशा प्रकारे इथे मिळून जातात, जे की हॅलोजनमध्येच आहे. साईड व्ह्यू मिररचं बघितलं ना त्याची क्वालिटी वगैरे देखील चांगली आहे आणि विजिबिलिटीला जो तो कुठलाही प्रॉब्लेम जो तुम्हाला येत नाही गाडी चालवताना आणि पाठीमागे येणारे जाणारे गाड्या जे ते क्लिअरली विजिबल होतं. आणि फ्रंटचा लुक जो होतो bajaj RE कॉम्पॅक्टचा तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एकदा गाडीची चावी दाखवतो. या Bajaj RE compact petrol plus CNG auto rikshaw ची चावी तुम्हाला अशा प्रकारे मिळते. bajajची बॅजिंग चावीवरती करण्यात आलेली आहे. गाडीच्या डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीची टोटल लांबी जी आहे ते 2635 mm इतके आहे. टोटल वेट जी आहे ते 1300 mm इतके, टोटल हाईट जी आहे ते 1700 mm इतके आहे आणि व्हीलबेस जो आहे तो 2000 mmचा आहे. कर्व वेट जे आहे ते 398 kg इतके आणि ग्राउंड क्लिअरन्स जो तो 170 mm इतका आहे. इथे जर साईड व्ह्यू जर बघितला तर इथे तुम्हाला एक सेफ्टी पॉईंट फायर एक्सटिंग्विशर मिळून जातो. इथे दोन्ही साईडला सेफ्टी डोअर देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ड्रायव्हर सीट कम्फर्ट जो आहे तो देखील चांगला आहे. सीटची क्वालिटी किंवा ड्रायव्हरसाठी बॅक सपोर्ट देखील देण्यात आला. मीटर जो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातं. आणि पाठीमागे जर स्पेस बघितला ना तर तुम्हाला एवढा स्पेस जो आहे तो मिळून जातो. इथे 3 व्यक्ती कम्फर्टेबल जे ते बसून राईड जे आहे ते करू शकता किंवा जर्नी जे आहे ते करू शकता. आणि इथे तुम्हाला स्पेस जो आहे तो अशा प्रकारचा या ठिकाणी मिळतो. गाडीचा त्या साईडचा लुक जर बघितला ना तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गाडीचं या साईडने इकडे तुम्हाला मीटर बघायला मिळतं, इकडे सुद्धा डोर आहे. आणि इथे जर पेट्रोल टँक बघितला ना तर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. पेट्रोल टँकची कॅपॅसिटी जर बघितली तर 2 लिटरचा पेट्रोल टँक तुम्हाला गाडीमध्ये या bajaj RE कॉम्पॅक्टमध्ये या ठिकाणी मिळतो. आणि E20 compliant engine जे ते तुम्हाला या bajaj RE कॉम्पॅक्टमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि रूफ किंवा हुड जर बघितलं ना त्याची क्वालिटी वाईज बघितलं तर क्वालिटी जी येते रूफची हुडची ती देखील चांगली आहे. आणि पाठीमागचं सीट जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळतं आणि इथे सुद्धा मागे एक विंडो टाईप जे आहे ते मिळून जाते. त्यानंतर जर CNG tank जर बघितलं ना तुम्हाला ड्रायव्हर सीटच्या खालच्या साईडला इथे मिळून जातो, जे की CNG cylinder इथे देण्यात आलेले आहे. आणि 4 किलोचा CNG tank जो आहे तो तुम्हाला bajaj RE कॉम्पॅक्टमध्ये मिळतो. आणि गाडीचा मायलेज बघितलं CNGमध्ये तर 40 किलोमीटर, 35 ते 40 किलोमीटर पर KG, म्हणजे 1 किलो CNGमध्ये 35 ते 40 किलोमीटर मायलेज तुम्हाला मिळू शकतं. आणि गाडीचा मायलेज तुम्ही गाडी कशी चालवता त्यावर देखील डिपेंड राहतं. मायलेज येतं प्रत्येकाला वेगळे देखील मिळू शकतं. आणि CNG tank तुम्ही इथे बघू शकता या ठिकाणी आहे, इथनं तुम्ही CNG gas जो आहे तो भरू शकता. आणि CNGची प्लेट जी आहे ती तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. आणि पाठीमागचा लुक जो आहे तो गाडीचा बघूया. पाठीमागनं असा लुक जो आहे तो bajaj RE कॉम्पॅक्टचा मिळून जातो. इथे लक्ष्मी मोटरची बॅजिंग तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळते. टेललॅम्प जे आहे ते तुम्हाला इथे हॅलोजनमध्येच मिळतात. इथे नंबर प्लेट जे ते लावू शकता गाडीमध्ये. इथे एक येलो कलरमध्ये बंपर मिळून जातो आणि bajaj REची क्रोममध्ये बॅजिंग सेंटरमध्ये इथे करणार आहे. ही गाडी जी आहे ते CNG असल्यामुळे CNGचं स्टिकर जे तुम्हाला या साईडला इथे मिळते. हे आता मी तुम्हाला उघडून दाखवतो. तुम्ही जे इथे गाडीची चावी लावून हे डोर जे ते उघडू शकता आणि इंजिन जे ते तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. bajaj RE कॉम्पॅक्टचं आता रिफाईंड इंजिन जे ते करण्यात आलेलं आहे. 236.2 ccचं इंजिन तुम्हाला या auto rikshaw मध्ये मिळून जातं, जे की पीक पॉवर जे ते मॅक्झिमम पॉवर 6.90 किलोवॅट 4750 RPMपर्यंत जनरेट करतं. आणि मॅक्झिमम टॉर्क जर बघितलं तर 16.18 न्यूटन मीटर इतका जनरेट करतं 3000 RPMपर्यंत. आणि इंजिन देखील चांगलं आहे या RE compact auto rikshaw मध्ये. आणि अशा प्रकारे आहे ते बघू शकता. आणि साईड लुक गाडीचा auto rikshaw चा तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. साईडने एक्सटेरियरने गाडीमध्ये काही चेंज करण्यात आलेलं आहे. आतमध्ये इंटेरियरमध्ये बरंचसं चेंज करण्यात आलेलं आहे. आता आपण आतमध्ये बसूयात आणि काय काय इंटेरियरमध्ये फीचर दिलेले ते बघूया. सीट कम्फर्ट फ्रंटचा ड्रायव्हरचा नक्की चांगला. ही rikshaw मी चालवून देखील बघितलेली आहे. आणि हे मागचं सीट जे आहे ते उघडल्यानंतर इथे तुम्हाला स्पेअर व्हील मिळून जातो, जो की स्पेअर टायर आपण म्हणतो तो 8 इंचाचा आहे. 8 इंच टायर जो आहे तो मला इथे rikshaw मध्ये देण्यात आला आहे. इथे मला एक बॅटरी मिळून जाते, जे की इलेक्ट्रॉनिक हेडलाईट वगैरे कंट्रोल करण्यासाठी इथे एक बॅटरी जी आहे ते ॲमरॉन कंपनीची रिक्षामध्ये दिलेली आहे. त्यानंतर इथे एक बॉटल होल्डर मिळून जातो, इथे तुम्ही पाण्याची बॉटल ठेवू शकता. ब्रेक आहे, हँडब्रेक तुम्हाला इथे मिळून जातो. आणि डॅशबोर्ड जो आहे तो तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा आहे. आणि डॅशबोर्डची क्वालिटी किंवा फिट अँड फिनिश या bajaj RE कॉम्पॅक्टची नक्कीच चांगली असते, तुम्हाला देखील माहिती असेल. स्पीकर लावण्यासाठी जागा जी आहे ती इथे आणि या साईडला दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये या bajaj RE compact 2025 मॉडेलमध्ये इथे एक ग्लो बॉक्स मिळून जातो, इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता. USB port जो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, इथनं तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. रिव्हर्स गिअर जो तो आता हातामध्ये दिलेला आहे. आधीच्या bajaj RE कॉम्पॅक्टमध्ये ड्रायव्हरच्या साईडला होता, खालच्या साईडला, आता हातामध्ये रिव्हर्स गिअर जो तो इथे बघायला मिळतो. स्विचेस किंवा कंट्रोलबद्दल जर बोलायचं झालं तर इथे तुम्हाला वायपरचं स्विच मिळून जातं, हेडलॅम्पचं स्विच जे इथे देण्यात आलं, हॉर्नचं स्विच तुम्हाला इथे मिळून जातं. इग्निशन स्विच जे आहे ते इथे आहे, इथे तुम्ही गाडीची चावी लावून गाडी जी आहे ते स्टार्ट करू शकता. इथे left and right indicator switch इथे आहे. हेडलॅम्पचा अप्पर डिपर स्विच तुम्हाला इथे मिळून जातो. मोबाईल ठेवण्यासाठी मोबाईल होल्डर जे इथे देण्यात आले. इथे सुद्धा स्पेस मिळून जातो, इथे तुम्ही कॉईन वगैरे वॉलेट वगैरे देखील ठेवू शकता. वायपर मोटर जे तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही बघू शकता रिव्हर्स गिअर जे तो वरती वरच्या साईडला दिलेला आहे. Reverse, neutral, first, second, third, fourth, 4 gear जे तुम्हाला गाडीमध्ये मिळतात आणि एक रिव्हर्स गिअर जो तो आता नवीन मॉडेलमध्ये हातामध्ये देण्यात आले. हे एक चांगलं गोष्ट, चांगलं फीचर जे ते bajaj कंपनीने या रिक्षामध्ये दिलेलं आहे. तर मंडळी खालच्या साईडला इथे जर बघितलं तर इथे पेट्रोलवरनं CNGवरती स्विच करायचं असेल तुम्ही या स्विचचा वापर करू शकता. हजार्ड लॅम्पचं स्विच जे ते इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जे स्विच आहे ना आयडियल स्टार्ट स्टॉपचं स्विच आहे, जे की स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजी जे तुम्हाला या bajajच्या गाडीमध्ये सुद्धा मिळून जाते. जे की तुम्ही ऑन केलं तर सिग्नलवर काही वेळ थांबल्यानंतर गाडी जे ते आयडियली जेव्हा राहते तेव्हा स्टॉप होते आणि तुम्ही जेव्हा रेस द्याल तर लगेच चालू देखील होते. यामुळे तुमचं फ्युएल जे ते कमी लागणार आहे आणि सेव्ह होणार आहे आणि मायलेज गाडीचं चांगलं मिळू शकतं. आणि स्विचेस जे आहे ते यामध्ये चेंज बघितलं तर स्पीडोमीटरमध्ये सुद्धा चेंज करण्यात आलेलं आहे. आता आपण या गाडीचा bajaj RE कॉम्पॅक्टचा स्पीडोमीटर बघूया. इथे तुम्हाला चावी जी आहे ते अशा प्रकारे लावायची आहे. इथे चावी लावल्यानंतर स्पीडोमीटर जो आहे तो ऑन करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्पीडोमीटर नवीन मिळून जातो. इथे जर माहिती बघितली ना तर मी एकदा परत ऑन करून ऑफ करून दाखवतो. इथे वॉर्निंग इंडिकेटर जे तुम्हाला वरच्या साईडला मिळून जातं, न्यूट्रलचं इंडिकेटर, फ्युएल गेजचे इंडिकेशन इथे दिलेले आहे. bajajची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते आणि हा फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेला आहे. इथे डिजिटल स्पीड मिळून जाते. गाडीचं किलोमीटर किती झाले ते तुम्ही इथनं बघू शकता. त्याचबरोबर इथे एक स्विच दिलेलं आहे, ते जर प्रेस केलं तर ट्रिप म्हणजे किती किलोमीटर ट्रिप झाली ते तुम्ही बघू शकता. ओडोमीटर गाडीचं किलोमीटर किती झाले ते तुम्ही इथनं बघू शकता. आणि बरीचशी इन्फॉर्मेशन जी तुम्हाला या स्पीडोमीटरवरती डिस्प्लेवरती कंपनीने दिलेली आहे, तुम्ही नंतर गाडी बघायला नंतर इथे बघू शकता. आणि ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमीसुद्धा तुम्ही बघता येईल.
ॲव्हरेज इन्स्टंट फ्युएल इकॉनॉमीसुद्धा गाडीमध्ये दिलेली आहे. आता इथे फ्युएल गेजचं बघितलं ना तर मी इथे CNGवरती प्रेस करतो. CNGचा फ्युएल गेज तुम्हाला इथे बघायला मिळून जातो. CNG gas जो आहे तो किती आहे ते. अशा प्रकारे स्पीडोमीटर जो आहे तो चेंज करण्यात आलेला आहे, नवीन स्पीडोमीटर दिलेला आहे. इथे ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी बघू शकता 12 kilometre per kg average mileage जे ते महत्त्वाचं फीचर जे ते ॲव्हरेज मायलेज तुम्ही इथे स्पीडोमीटरवरती बघू शकता. हे अपडेट जे ते तुम्हाला bajaj RE कॉम्पॅक्टमध्ये नवीन मॉडेलमध्ये 2025मध्ये बघायला मिळेल. असा व्ह्यू समोरचा बघायला मिळतो. इथे एक लॅम्प देखील देण्यात आलेला आहे. आता आपण या गाडीची ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे ते बघूया.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती बघितली Bajaj RE compact petrol plus CNG ही जी auto rickshaw, या auto रिक्षामध्ये नवीन काय काय अपडेट गाडीमध्ये दिलेली आहे अशी संपूर्ण डिटेल माहिती जे ते मी मराठीमध्ये तुम्हाला आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये फीचर्स सुद्धा चांगले दिले, अपडेट देखील चांगले करण्यात आलेले आहे. रिव्हर्स गिअर तुम्हाला आता हातामध्ये दिलेला आहे. त्यानंतर आयडियल स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजीचं स्विच जे ते देण्यात आलेले आहे, त्यामुळे गाडीचं मायलेज तुमचं चांगलं मिळू शकतं. त्याचबरोबर इंजिनसुद्धा चांगलं रिफाईंड केलेलं आहे bajaj RE कॉम्पॅक्टचं पेट्रोल प्लस CNG या auto रिक्षाचं. आणि स्पीडोमीटर जो आहे तो नक्कीच चेंज केलेला आहे आणि स्पीडोमीटरचं जे डिटेल्स आहे त्यावरती इन्फॉर्मेशन ती देखील चांगली दिलेली. या गाडीची bajaj RE कॉम्पॅक्टची पेट्रोल प्लस CNG गाडीची जर किंमत बघितली पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ऑन रोड किंमत जी येते, GST कमी झाल्यानंतर आता ऑन रोड किंमत सप्टेंबर महिन्यातली जर बघितली तर 2,52,912 रुपये इतकी आहे. 2,52,912 रुपये ही जी मी ऑन रोड किंमत तुम्हाला पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये सांगितली. तुम्ही जर व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या bajaj थ्री व्हीलर शोरूमला जाऊन या गाडीची किंमत जी आहे ती चौकशी करू शकता आणि ही किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली आहे. आणि आजचा हा video Bajaj RE compact petrol plus CNG auto रिक्षाचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इथून पुढे आपल्याला मॅक्झिमाचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे आणि बजाजचे थ्री व्हीलर सगळ्या रिक्षांचा किंवा कार्गो सेगमेंटच्या गाडीचा व्हिडिओ जो तो पुढे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून तिथे देखील विचारू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.